THE NEWS LINE, अचूक वेधक.
लग्नाचा वाढदिवस साजरा केला अनोख्या पद्धतीने. कराडमधील भानुदास वास्के व भारती भानुदास वास्के या दाम्पत्यांनी त्यांच्या लग्नाचा 35वा वाढदिवस कराड नगरपालिकेतील आरोग्य कर्मचारी यांच्याबरोबर साजरा केला. त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्ताने आरोग्य कर्मचारी पुरुष व महिलांचा सन्मान केला. यावेळी आरोग्य कर्मचारी महिला व पुरुष यांना फेटे बांधून त्यांना टॉवेल टोपी व ब्लाऊज पीस नारळ देऊन सन्मान केला. यावेळी या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष नंदकुमार बटाणे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. भानुदास वास्के गेली 5 वर्ष लग्नाचा वाढदिवस अशा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करीत आहेत. त्यामुळे समाजात त्यांचे व त्यांच्या परिवाराचे कौतुक होत आहे. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
त्यावेळेस आमच्या आदरणीय PD Patil साहेब आणि मी कराडचा उपनगराध्यक्ष होतो, आम्ही दोघंही लग्नाला उपस्थित होतो. काल त्यांनी माझी गाठ घेतली आणि त्यांनी सांगितलं मला एक मी वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. म्हणलं काय घेतला आहे? तर ते म्हणले कराड नगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी महिला सगळ्यांचा मी सत्कार घेतला आहे आणि आपण त्या सत्काराला माझ्या लग्नाला उपस्थित होता, या सत्काराला आपण उपस्थित राहावं. आणि मी नगरपालिकेचे कर्मचारी म्हणल्यावर मी पहिल्यांदा त्यांना होकार दिला, कारण मी या नगरपालिकेत काम केलं. आता त्यांनी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या. आदरणीय PD Patil साहेबांबरोबर मी 10 वर्ष नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम केलं, कराड नगरपालिका व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम केलं. त्यावेळेस साहेबांमुळे आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आणि आपल्या सर्वांचं सहकार्य त्यावेळेस होतं आणि आजही आम्हाला असतं. आम्ही नगरसेवक नसलो तरी माझी कुठलीही कामं थांबत नाहीत. लोकांना सांगितलं, मग ते चतुर्थश्रेणी असू, ऑफिसर असू, मोठे अधिकारी असू, आज आम्हाला ते सन्मानानं वागवतात कायम. आज या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं, महिला विभागाच्या वतीनं, तुमच्या वतीनं ह्या दोघांना सुयश चिंततो आणि लग्नाच्या वाढदिवसाच्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं, बटाणे फॅमिलीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. कराड नगर परिषदेचे अधिकारी भानुदास वास्के यांचं आज लग्नाचा 35वा वाढदिवस असल्याने आज त्यांनी सर्व सफाई कर्मचारी महिला व पुरुष यांचा यथोचित सत्कार केलेला आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना व त्यांच्या मिसेस यांना दीर्घायुष्य लाभो व असंच ते आरोग्य विभागाच्या पाठीशी राहावं. यापूर्वी त्यांनी आरोग्य विभागातील सफाई कर्मचाऱ्यांना दिवाळी फराळ वाटप, साडी वाटप, बऱ्याच वेळेला कर्मचाऱ्यांच्या पाठीशी ते कायम असतात. कुठल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. एखादा कर्मचारी त्यांच्याजवळ अडचण घेऊन गेला तर ते सन्मानाने त्यांना वागणूक देत असतात. असे आमचे वास्के साहेबांचा आज लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे त्या दोघांनाही आरोग्य विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
25 मे 2089 रोजी आमचा विवाह संपन्न झाला. या विवाहास आज 35 वर्षे सुरुवात झालेली आहे. वास्तविक लग्नाचा वाढदिवस साजरा करत असताना आपणाला समाजामधल्या चाललेल्या घटनेवर आधारित ठेवून किंवा समाजात चाललेल्या एकंदरीत प्रश्नावर गांभीर्याने लक्ष देऊन गेले 15 वर्ष मी हा उपक्रम करतोय की दर 25 तारखेला 25 मेला साधारणतः आपला घरेलू कामगारांचा मेळावा एकदा घेतला, त्यानंतर अंगणवाडी सेविकांना मानधनासह सत्कार केला. अशा अनेक उपक्रमातून आज 25 मे 2024 रोजी आज आपण karad नगरपालिका आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला आणि तो सन्मान सोहळा साजरा करत असताना या सोहळ्यासाठी महाराष्ट्र नाभिक महामंडळ karad शहर यांच्या वतीने या सोहळ्याचा पाठिंबा देण्यात आला आणि हा सोहळा चांगला असा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी नगरपालिका आरोग्य विभागातल्या सर्व कर्मचाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, मदत केली, त्याबद्दल त्यांचाही मी ऋणी आहे. आणि माझ्या या लग्नाच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी समस्त कुटुंबीय त्यांचा ऋणी आहे. असंच प्रेम आमच्या वास्के कुटुंब राहू द्या आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की आपणाला मला सेवा करण्याची संधी मिळावी, हेच प्रयत्न यशस्वी हो. त्याबद्दल धन्यवाद.